हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही तर रोजच राऊंड मारायला येत असतो. तर मुलाची इच्छा होती, मम्मी तू रोज जाते, तर मला पण तुझ्यासोबत सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला यायचं आहे. तर आज मी त्याला घेऊन आलेले आहे. तर त्याला खूप छान वाटतंय, त्याला एक्सरसाइज करायची आहे, मज्जा वाटते त्याला खूप. पाहू शकता सकाळी सकाळी किती सुंदर असं वातावरण आहे, मस्त. अंकलची एक्सरसाइज पाहू शकता. मध्ये सगळं काय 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 खेळायला आलेलं आहे. खेळण्यासाठी एवढं सकाळीच उठून आलाय. हाईट पुरत नाही का मुलाची. तर मित्रांनो, गार्डनमध्ये खूप सारी झाडी आहेत, खूप छान वाटतंय. तर सगळेजण एक्सरसाइज करायला येत आहेत मस्त. आज गरमी थोडी कमी आहे, नाहीतर रोज सकाळी सकाळी मॉर्निंगला खूप अशी गरमी असते. तर आज असं थंड वातावरण आहे, तर जरा बरं वाटतंय, नाहीतर खूप पसिना पसिना होऊन जातो. तर माझ्यासोबत सकाळी सकाळी मॉर्निंगला यायचं आणि आता कंटाळा, मम्मी चल घरी चल घरी, मला झोप आली, भूक लागली. राऊंड मारून झालेला आहे, तर आता चाललो तर मी घरी. ज्यूसवाला असतो, सगळ्या प्रकारचे ज्यूस भेटतात त्याच्याकडे. गार्डनमध्ये पाहू शकता खेळायला किती किती पब्लिक आलेली आहे. कोणी फुटबॉल खेळतंय, कोणी बॅट बॉल खेळतंय, रनिंग करतंय, कोण पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतंय. खूप म्हणजे खूप चाललेलं आहे मस्त. आता ऊन पण आलेलं आहे, सकाळचे आठ वाजत आलेले आहेत. सुंदर असं वातावरण झालेलं आहे. वाटलं तुला मॉर्निंग वॉकला येऊन? हम्म? आणि झोप कोणाला येते सकाळी सकाळी? हा, रस्त्याचे कामं चाललेले आहेत, पाहू शकता पूर्ण रस्ता खोदून ठेवलेला आहे. मॉर्निंगला सकाळी सकाळी लोकांचे धंदे लावायचे टाइम झालेला आहे. मस्त हारचं दुकान आहे निघाला.
मॉर्निंगला फ्रेश भाजी आहे इथे झालेली आहे. झाडं ह्याच्याकडे मटके पण आहेत. मॉर्निंगला इकडे सकाळी सकाळी नाश्त्याची त्यांची गर्दी झालेली. आंबेडकरांची जयंती तर सगळीकडे मस्त मोठे मोठे बॅनर लावलेले आहेत. तुमच्याकडे पण लावलेले आहेत का? मोठा बॅनर लावलेला आहे बाबासाहेबांचा, पाहू शकता. सकाळी सकाळी थोडंफार टाइम दिला शरीरासाठी, मॉर्निंग वॉक केलं तर दिवसभर दिवस कसा असा एकदम फ्रेश जातो. तर चला जाऊया आता आपण घरी, ते भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. ही माझी फ्रेंड आहे, माझ्यासोबत रोज येत असते. तिला मराठी समजत नाही, हिंदी समजतं. चला भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.